Hello everyone, welcome back to the channel. थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आजच्या व्हिडिओचा टॉपिक काय आहे ते. पण व्हिडिओ सुरू करण्याआधीच मला तुम्हाला सांगायचं आहे की मी कोणतीही हेल्थ एक्सपर्ट नाही आहे. पण जसं की आता नवीन वर्ष येते 2025, तर त्यासाठी आपण सर्वच जण काहीतरी रिझोल्युशन करतो. त्याप्रमाणे मी देखील माझ्या ईटिंग हॅबिट्समध्ये काही महत्त्वाचे बदल करायचे ठरवलेले आहेत आणि त्यासाठी 1 तारखेची वाट न बघता मागच्या महिनाभरापासूनच मी माझ्या किचनमध्ये खूप सारे हेल्दी बदल केले. उत्तम आणि निरोगी आरोग्यासाठी असे कोणते बदल किचनमध्ये करणं आवश्यक आहे, चला पाहूयात. सगळ्यात पहिला बदल मी माझ्या किचनमध्ये केला तो म्हणजे किचनमध्ये यूज होणाऱ्या भांड्यांचा. नॉनस्टिकची भांडी, ॲल्युमिनियमच्या भांड्यांचा वापर पूर्णपणे बंद केला. त्याऐवजी स्टीलची भांडी, लोखंडी तवा, पितळेचे देखील भांडे आहे माझ्याकडे, त्याचा वापर मी करायला लागले. कधीकधी माझ्याकडे वेळ असेल तर मातीच्या भांड्याचा देखील वापर करायला सुरुवात केली. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये किंवा नॉनस्टिक भांड्यामध्ये बनवलेला पदार्थ खाणे किती आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक आहे. तरी देखील मी त्याचा वापर अधूनमधून करायचे, पण आता ती भांडी मी माझ्या किचनमधून पूर्णपणे हद्दपार केलेली आहेत. त्याऐवजी मी पोळ्यांसाठी लोखंडी तवा वापरते. काही स्टीलची नवीन भांडी देखील मी खरेदी केली, त्याबद्दलही मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. त्यामुळेच तुम्ही देखील टेफ्लॉन कोटिंग असलेली पॅन, कढई जे काही असेल ते वापरणं बंद करा. नॉनस्टिकऐवजी लोखंडाची कढई, कास्ट आयर्न वापरू शकता. एक्सपर्ट्सच्या म्हणण्यानुसार लोखंडी भांड्यात शिजवलेल्या पदार्थामुळे आपल्या दिवसभरात जेवढी काही आपली आयर्नची रिक्वायरमेंट असते ती फुलफिल होते. अगदी ॲल्युमिनियम आणि नॉनस्टिकसारखंच प्लॅस्टिकही आपल्यासाठी तितकं चांगलं नाही आहे. त्यामुळेच मी माझे प्लॅस्टिकचे कंटेनर्स देखील रिप्लेस करून त्याऐवजी ग्लास कंटेनर्स खरेदी केले. प्लॅस्टिकची ऑइल बॉटल होती माझ्याकडे, ती देखील रिप्लेस करून स्टीलची ऑइल बॉटल खरेदी केली. दुसरा बदल मी केला आहे रोजच्या वापरात येणाऱ्या तेलाबद्दल. रिफाईंड ऑइलऐवजी आपण लाकडी घाण्याचे तेल वापरू शकतो. बरेच जण हेल्दी ऑइल म्हणून ऑलिव्ह ऑइलकडे बघतात, पण खरं तर ऑलिव्ह ऑइलमध्ये आपण कुकिंग करू शकत नाही, कारण एकतर त्याचा बर्निंग पॉईंट खूप कमी आहे. त्यामुळे जे ऑइल आपल्या स्टेटमध्ये, आपल्या एरियामध्ये तयार होतं तेच आपल्या बॉडीसाठी, आपल्यासाठी सूट करतं. आता खरं सांगायचं तर लाकडी घाण्याच्या तेलाचा रेट हा दुप्पट आहे आपल्या रिफाईंड ऑइलपेक्षा. पण त्यावर आपण काय उपाय करू शकतो? आता माझ्या घरात 4 माणसं आहेत आणि सगळ्यांना मिळून मला दर महिना 4 तेलाच्या पिशव्या लागतात. तर तेलाचा वापरच मी कमी करायला सुरुवात केली. त्यामुळे मला लाकडी घाण्याचं तेल फक्त 2 ते 2.5 लिटरच दर महिना लागतं. तर त्यासाठी मी काय करते, तर कढईमध्ये आपण जे बाटलीने डायरेक्ट तेल ओततो त्याऐवजी चमच्याने तेल ओतायला सुरुवात करायची. कमीत कमी 2 किंवा 2.5 चमचे तेल 4 जणांच्या भाजीसाठी खूप आहे. त्यानंतर आपण पोळ्या भाजताना थोडंसं वरून तेल लावतो, तर तेलसुद्धा मी टाळलं. पोळ्या भाजताना मी तेलाचं भांडं जवळ घेणं पूर्णपणे बंद केलं, तेल न लावता पोळ्या भाजायला सुरुवात केली. अशी काही ना काही आयडिया करून आपण तेलाचा वापर कमी करू शकतो. आणि जेव्हा काही आपल्याला कधीतरी तळण करायचं असतं तेव्हा मग तुम्ही एखादी रिफाईंड ऑइलची पिशवी वापरू शकता तेलाची.
आता पुढचा बदल आपल्याला करायचा आहे तो म्हणजे दररोज ज्या आपण पोळ्या करतो त्यामध्ये आठवड्यातील 2 दिवस साध्या पोळ्या करण्याऐवजी बीटची प्युरी घालून पोळ्या करायच्या. किंवा मग आता हिवाळा चालू आहे तर पालक, मेथी अशा वेगवेगळ्या पालेभाज्या बाजारात अवेलेबल असतात, तर पालकाची प्युरी देखील मी नक्की तयार करून ठेवते. बऱ्याचदा काय होतं, सकाळच्या गडबडीत वेळ मिळत नाही, तर अशा वेळी काय करायचं, रविवारी मी भाजी आणते आणि त्याच दिवशी बीटची प्युरी आणि पालकाची प्युरी तयार करून ठेवते. ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये ती आपण फ्रीजमध्ये 1-2 दिवसासाठी स्टोअर करू शकतो. अशा पद्धतीने आठवड्याचं मील प्लॅनिंग करतानाच 2 दिवस अशा बीट आणि पालकची प्युरी घालून केलेल्या पोळ्या करायच्या, 2 दिवस नाचणी किंवा बाजरीची भाकरी करायची. शक्यतो हिवाळ्यामध्ये ज्वारीची भाकरी कमी खायची, उन्हाळ्यामध्ये ज्वारीची भाकरी खाऊ शकतो आपण, आणि 2 दिवस साध्या पोळ्या करायच्या, असंही प्लॅनिंग करू शकता. आणि भाज्यांमध्ये देखील तुम्ही असं प्लॅनिंग करू शकता की 2 दिवस पालेभाज्या खायच्या, 2 दिवस कडधान्यांपासून बनवलेल्या उसळी खायच्या आणि 2 दिवस फळभाज्या खायच्या. रोजच्या आहारामध्ये आपला सॅलेडचा इंटेक आणि दह्याचा इंटेकही वाढवायचा. सकाळचा नाश्ता शक्यतो हाय प्रोटीन ठेवायचा प्रयत्न मी नक्की करते. हाय प्रोटीन नाश्त्यामध्ये काय येऊ शकतं, तर मूग डाळीचा चिला येतो, व्हेजिटेबल दलिया येतो, व्हेजिटेबल पोहे येतात, व्हेज सँडविच तुम्ही करू शकता, ओट्स करू शकता किंवा काळ्या चण्यांपासून केलेली टिक्की, कटलेट करू शकता. असे पदार्थ आपल्या नाश्त्यामध्ये जर का आपण इन्क्लूड केले तर कोणत्याही प्रोटीन पावडरची आपल्याला गरज वाटणार नाही. आणि सगळ्यात सोपं म्हणजे मोड आलेले हिरवे मूग दररोज खायला सुरुवात करायची. आता मोड आलेल्या हिरव्या मुगाचा वापर कोणत्या रेसिपीमध्ये करू याचा विचार करत बसण्यापेक्षा सरळ कच्चे मोड आलेले हिरवे मूग ताटात जेवताना घ्यायचे. आता पुढचा बदल करायचा तो म्हणजे शक्य तिथे साखरेचा वापर कमी करायचा. आता दररोज तर काही आपण गोड पदार्थ बनवत नाही, पण साखरेचा चहा मात्र दररोज पितो, तर अशा वेळी मी साखर गुळाच्या पावडरने रिप्लेस केली. पुढचा बदल आपल्याला करायचा आहे तो म्हणजे ड्रायफ्रूट्सचा, सीड्सचा आणि सीझनेबल फ्रूट्सचा आपल्या आहारात समावेश करणे. खरं तर खूप सोपी गोष्ट आहे. आपल्याला कधी कधी फ्रेश फील होतं, कधी डल फील होतं, कधी लो फील होतं. याचा सगळ्याचा संबंध कुठे ना कुठे आपण घेत असलेल्या आहाराशी आहे. आपल्याला जर का बरं वाटत नसेल, वारंवार थकवा जाणवत असेल, बरं नसल्यासारखं फिलिंग होत असेल तर एकदा आपलं डाएट चेक करायचं. नेहमी सिम्पल आणि हेल्दी डाएट घ्यायचाच प्रयत्न करायचा. सोप्या भाषेत सांगायचं तर एकतर तुम्ही चांगल्या डाएटवर पैसे इन्व्हेस्ट करू शकता, हेल्दी फील करू शकता, त्यामुळे एनर्जेटिक फील करू शकता, फिट फील करू शकता, किंवा मग डाएटवर पैसे खर्च करताना थोडीशी कंजूसी केली तर त्यामुळे महागड्या मेडिकल बिल्सवर खर्च करावा लागेल. आणि एकदा का आपण डॉक्टरकडे गेलो तर अशा वेळी हातात पैसे खर्च करायला नसताना देखील मेडिकलचा खर्च करावा लागतो. त्यामुळे बेटर आहे की आत्ताच चांगल्या डाएटमध्ये इन्व्हेस्ट करा, सकस खा, हेल्दी खा आणि फिट राहा.
तर मैत्रिणींनो, असे काही हेल्दी बदल मी माझ्या किचनमध्ये, माझ्या आहारामध्ये, माझ्या लाईफस्टाईलमध्ये करणार आहे, काही केलेले आहेत, तेच मी आज तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ जर का थोडं जरी युजफुल वाटला असेल तर नक्की शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, लाईक करा, कमेंट करून मला काही गोष्टी सजेस्ट करू शकता. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बाजूचा बेल आयकॉनही क्लिक करा, ज्यामुळे मी व्हिडिओ अपलोड केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.